नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे या ठिकाणी आरोग्य सेवक या पदाचा पेपर या ठिकाणी झाला होता. तर या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, उत्क्रांतीवाद हा सिद्धांत पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे? बघा उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतीवाद हा सिद्धांत मांडलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, उजनी हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण बघा सोलापूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एम सी बी बघा या ठिकाणी योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा एम सी बी या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगायचे होते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मिनिएचर सर्किट ब्रेकर. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पी एस एल व्ही या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचं होतं. बघा पी एस एल व्ही या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला विचारला होता. म्हणजेच बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, polar satellite launch vehicle. Option क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, राजस्थान रॉयल्स या बघा संघाचा कर्णधार खालीलपैकी कोण होता? बघा राजस्थान रॉयल्स म्हणजेच बघा या आर आर या टीमचा बघा कर्णधार खालीलपैकी कोण होता? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. बघा राजस्थान रॉयल्स या संघाचा कर्णधार म्हणजेच संजू सॅमसन या ठिकाणी आर आर बघा या संघाच्या ठिकाणी तो कॅप्टन होता. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भिंगांचा भिंगांक पुढीलपैकी कशामध्ये मोजला जातो? बघा भिंगांचा भिंगांक खालीलपैकी कशामध्ये मोजला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, भिंगांचा भिंगांक हा डायोप्टर या एककामध्ये तो मोजला जातो. प्रश्न क्रमांक सातवा बघा, एल I जी ओ या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी योग्य फुल फॉर्म विचारले होते. बघा एल I जी ओ या ठिकाणी बघा या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला विचारलं होतं. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक बघा लेझर इंटर बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म होतं.
प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारतामधली पहिली जनगणना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारतामधली पहिली जनगणना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, सन अठराशे बहात्तरमध्ये लॉर्ड मेयो यांच्या काळामध्ये भारतामधली पहिली जनगणना ही झाली होती. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, समुद्राच्या पाण्यामध्ये पुढीलपैकी कशाचं प्रमाण सर्वात जास्त असते? बघा समुद्राच्या पाण्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण खालीलपैकी कशाचं असते? बघा समुद्राच्या पाण्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सोडियम क्लोराईड यांचं प्रमाण बघा बघा समुद्राच्या पाण्यामध्ये सोडियम क्लोराईडचं प्रमाण या ठिकाणी सर्वाधिक असते. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, ताकामध्ये पुढीलपैकी कोणते जीवाणू असतात? बघा ताकामध्ये पुढीलपैकी कोणते जीवाणू असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो ताकामध्ये बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, लॅक्टोबॅसिलस या प्रकारचे जीवाणू हे ताकामध्ये प्रामुख्याने आढळतात. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, रक्ताचे एकूण किती मुख्य घटक आहे? रक्ताचे एकूण किती मुख्य गट आहेत? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, रक्ताचे एकूण मुख्य घटक बघा चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बारावा बघा, सर्वात कमी वारंवारिता पुढीलपैकी कोणत्या रंगाची असते? सर्वात कमी वारंवारिता पुढीलपैकी कोणत्या रंगाची असते? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, तांबड्या रंगाची बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी वारंवारिता असते. बघा प्रश्न क्रमांक तेरावा बघा, रायबोझोम बघा हे खालीलपैकी कशापासून बनतात? रायबोझोम्स हे खालीलपैकी कशापासून बनलेले असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो रायबोझोम हे खालीलपैकी कशापासून बनलेले असतात? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, रायबोझोम्स हे आर एन ए पासून ते प्रामुख्याने बनलेले असतात. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, दगडफूल ही वनस्पती पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडते? बघा दगडफूल बघा या नावाची वनस्पती आहे ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या वर्गामध्ये प्रामुख्याने मोडते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दगडफूल ही बघा वनस्पती विद्यार्थी मित्रांनो लायकेन या प्रकारामध्ये प्रामुख्याने मोडते. प्रश्न क्रमांक बघा पंधरावा बघा, मूलद्रव्य ही संकल्पना सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी मांडली? बघा मूलद्रव्य बघा ही संकल्पना सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणी मांडलेली संकल्पना आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, रॉबर्ट बॉईल या शास्त्रज्ञांनी सर्वात प्रथम मूलद्रव्य ही नावाची संकल्पना त्यांनी मांडली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रोथ्रॉम्बिन तयार करणे हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं मुख्य कार्य? प्रोथ्रॉम्बिन तयार करणे हे पुढीलपैकी कोणत्या बघा जीवनसत्वाचं मुख्य कार्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो प्रोथ्रॉम्बिन तयार करणे हे के जीवनसत्वाचं ते मुख्य कार्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लसीकरणाचे जनक असे पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला म्हणतात? बघा लसीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? लसीकरणाचे जनक.
बघा एडवर्ड जेनर या शास्त्रज्ञांना लसीकरणाचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा अठरावा बघा, गर्विष्ठ या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा होता. बघा गर्विष्ठ या शब्द या ठिकाणी आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा होता. गर्विष्ठ. बघा विनम्र या ठिकाणी गर्विष्ठ या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवा सर्वांना सुखी ठेव हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या कोणत्या प्रकारचं हे वाक्य? देवा सर्वांना सुखी ठेव हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं ते वाक्य आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचे होते. आपल्यासमोर बघा चार वाक्य होती विद्यार्थी मित्रांनो, रीतिवार रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचे होते. ऑप्शन क्रमांक एक बघा, मी लेखन करीत असतो हे वाक्य रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, चूज the alternative from बघा बघा चूज the alternative बघा या ठिकाणी आपल्याला योग्य स्पेलिंग असलेल्या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा होता. कमिटी या ठिकाणी बघा शब्द होता विद्यार्थी मित्रांनो, योग्य स्पेलिंग असलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा होता. म्हणजेच बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, कमिटी या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी बघा स्पेलिंग असलेला शब्द होता. प्रश्न क्रमांक बावीस बघा, अँटॉनिम्स बघा या ठिकाणी आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला विचारला होता. ब्लंट या ठिकाणी बघा शब्द विचारला होता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगा. ब्लंट बघा ब्लंटचा या ठिकाणी विरुद्ध अर्थ शार्प या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Unfortunately he dash a lot of money from the bank. बघा या रिकाम्या जागेमध्ये या ठिकाणी कोणत्या प्रकारचा शब्द येईल असा या ठिकाणी बघा प्रश्न विचारला होता विद्यार्थी मित्रांनो. बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द या ठिकाणी येणार आहे. बघा ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी बी होता, Unfortunate he owed a lot of money to the bank. Option क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर होतं. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत समितीचा प्रमुख खालीलपैकी बघा पंचायत समितीचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा पंचायत समितीचा प्रमुख गट विकास अधिकारी विद्यार्थी मित्रांनो पंचायत समितीचे ते प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणते बघा या ठिकाणी बघा इंजेक्शन असते विद्यार्थी मित्रांनो, ते इंजेक्शन या ठिकाणी त्वचेमध्ये दिले जाते. बघा खालीलपैकी कोणते इंजेक्शन विद्यार्थी मित्रांनो त्वचेमध्ये दिले जाणारं इंजेक्शन आहे. बी सी जी विद्यार्थी मित्रांनो हे इंजेक्शन त्वचेमध्ये दिले जाणारं ते इंजेक्शन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज यांच्या संबंधीचं कलम या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं. पंचायत राज यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणते कलम होते? बघा या ठिकाणी कलम चाळीस विद्यार्थी मित्रांनो हे कलम चाळीस हे पंचायत राज यांच्या संबंधीचे ते कलम आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या या ठिकाणी बघा सांगितलंय कोणकोणत्या टॉपिकवर या ठिकाणी बघा प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी सांगितले बघा. बघा मराठीमध्ये बघा या ठिकाणी पॅसेज आला होता विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध वाक्य या ठिकाणी ओळखा असा पण या ठिकाणी प्रश्न मग या ठिकाणी विचारला होता. वाक्याचा प्रकार या ठिकाणी विचारला होता, विरुद्ध अर्थी शब्द विचारला होता, पॅराजंबल या ठिकाणी विचारलं होतं. बघा इंग्लिशमध्ये बघा या ठिकाणी काय विचारलं बघा, स्पॉट the error या ठिकाणी विचारलं होतं, पॅराजंबल विचारलं होतं बघा, अँटॉनिमस आणि करेक्ट स्पेलिंग या ठिकाणी इंग्लिशमध्ये विचारलं होतं. जी केमध्ये बघा काय काय विचारलं बघा, करंट बघा लेटेस्ट बघा दोन ते तीन महिन्यामध्ये या ठिकाणी करंट या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा तुम्ही ज्या ठिकाणी बघा ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा विशेष यावर या ठिकाणी बघा दोन ते तीन या ठिकाणी प्रश्न विचारले होते. भारत छोडो बघा या ठिकाणी प्रश्न विचारला होता, संघटना स्थापना या ठिकाणी प्रश्न विचारला होता, सरोवरे बघा समाजसुधारक पंचायत राजवर या ठिकाणी दोन प्रश्न या ठिकाणी विचारले होते. बघा बघा पुढे काय सांगितलं बघा, मॅथ बघा, मॅथ आणि रिझनिंग बघा, सिटिंग अरेंजमेंट सिटिंग अरेंजमेंट यावर एक प्रश्न या ठिकाणी विचारला होता. बघा सिलॉलिझम, बोडोमास, वयवारी, नफा तोटा, भूमिती यावर या ठिकाणी या प्रतीक या ठिकाणी एक एक प्रश्न या ठिकाणी विचारला होता. बघा तांत्रिकमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो प्राण्याचं वर्गीकरण बघा विद्यार्थी मित्रांनो प्राण्याचं वर्गीकरण दोन ते तीन या ठिकाणी प्रश्न विचारले होते. बघा प्रथिने आणि कर्बोदके यावर बघा या ठिकाणी एक एक प्रश्न विचारला होता. भिंगा बघा भिंगावर या ठिकाणी दोन प्रश्न विचारले होते. रासायनिक अभिक्रिया या ठिकाणी बघा दोन प्रश्न विचारले होते. सोडियम बघा या ठिकाणी सूत्र बघा सोडियम या ठिकाणी बघा रेणुसूत्र या ठिकाणी विचारलं होतं. बघा आवर्त सारणीमध्ये बघा आवर्त सारणीमध्ये विद्यार्थी मित्रांनो दोन ते तीन या ठिकाणी प्रश्न विचारले होते. सायंटिस्ट बघा या ठिकाणी शोध विचारला होता. बघा गुरुत्वाकर्षण उदाहरण या ठिकाणी आणि एम सी बी या ठिकाणी लॉंग फॉर्म विचारलं होतं. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.